हॅलो सर्वांना माझा नमस्कार. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, तर माझ्या चॅनलवर मी नेहमीच प्रेरणादायी, सच्चा, भावनिक कहाणी किंवा सण वार, सणांची माहिती असे महत्त्वपूर्ण मी व्हिडिओ टाकत असते व खूप छान छान शिकण्यासाठी मा शिकण्यासारखं माझ्या चॅनलवर मी व्हिडिओ बनवून टाकत असते. तर एकदा तुम्ही नक्कीच अवश्य भेट द्या. माझ्या चॅनलचं नाव आहे गायत्रीस विचार, तर एकदा अवश्य भेट द्या. आजची स्टोरी मी सांगणार आहे. बघा, मुलं वयात आले की त्यांना आपण सकारात्मक, नकारात्मक या गोष्टींबद्दल आपण थोडीशी माहिती दिली पाहिजे, जेणेकरून ते त्यांच्या आयुष्यात नाही का चांगल्या गोष्टींचा विचार करतील व पुढे एक चांगला व्यक्तिमत्व म्हणून ते समाजात वावरतील. म्हणून ही स्टोरी तुम्ही तुमच्या मुलांना अवश्य सांगा. मुलगा असेल किंवा मुलगी असेल, काही असू देत, पाच ते पू पूर्ण वर्षाच्या पुढे ही स्टोरी तुम्ही मुलांना नक्कीच सांगा. मनातील वाईट विचार दूर करून आपण चांगला विचार कसा आणला पाहिजे ह्याविषयी हा व्हिडिओ आहे, तर नक्की ऐका. सर्वप्रथम मी सांगू इच्छिते की मनातील वाईट विचार दूर करण्यासाठी खालील उपाय खूप उपयोगी पडतात. आता मी उपाय सांगते आहे, तुम्ही नक्कीच ऐका. पहिला उपाय आहे, चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. रोज सकाळी सकारात्मक विचार करा, जसे आजचा दिवस खूप छान आणि आनंदात जाणार आहे. दुसरा आहे, चांगले माणसं किंवा मित्र जोडा. नेहमीच प्रामाणिक, आनंदी व प्रेरणा देणाऱ्या लोकांमध्ये राहा. तिसरं आहे, चांगली पुस्तके वाचा. प्रेरणादायी कथा, संतांचे विचार, चांगल्या व्यक्तीचे चरित्र वाचा, नाही का, की जेणेकरून आपल्या पण मनात नि निगेटिव्हिटी जाऊन सकारात्मकता येईल. चौथा आहे, देवांची देवांची प्रार्थना करा. रोज सकाळी दहा मिनटे तरी आपल्या इष्टदेवताचं आपण नामस्मरण केल्याने आपली बुद्धी सकारात्मकतेच्या दिशेने वाढ होते. म्हणजे आपल्या मनात कायम चांगले विचार उरले जातात किंवा चांगल्या गोष्टींकडे आपण लक्ष देतो. पाचवा आहे, इतरांना मदत करा. गरजू लोकांना मदत केल्याने मनात आनंद, समाधान येतो. आता प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांना सकारात्मकता व नकारात्मकता यांची ही गोष्ट नक्कीच सांगा. याने आपल्या मुलांमधील वाईट विचार दूर होऊन त्यांच्या मनात कायम सकारात्मकता गोष्टीचे विचार चालू राहतील. तर चला, मी छानशी छोटीशी अशी स्टोरी सांगते आहे, तुम्ही पण तुमच्या मुलांना नक्कीच ऐकवा आणि स्वतः अनुभव घ्या. एका शाळेत दोन मित्र होते, आर्यन व विवेक. दोघेही एकाच वर्गात शिकत होते. एके दिवशी परीक्षेचा निकाल निकाल लागला. आर्यन थोडे कमी गुणांनी पास झाला, पण तो हसत म्हणाला, पुढच्या वेळी आणखी चांगला अभ्यास करेन, म्हणजे मला चांगले मार्क्स पडतील, चांगले गुण पडतील. विवेक मात्र नाराज झाला आणि म्हणाला, माझं काहीच होत नाही, कारण तो कंटाळा करायचा अभ्यासाचा. काही दिवसांनी पुन्हा परीक्षा झाली. आर्यनने आत्मविश्वासाने अभ्यास केला आणि चांगले गुण मिळवले व विवेकने नकारात्मक गोष्टींमुळे अभ्यासच केला नाही. त्याचे विचारही नकारात्मक झाले. यामुळे ह्या परीक्षेतही विवेक कमी मार्क्सने, कमी गुणांनी पास झाला. शेवटी आर्यन यशस्वी झाला, चांगल्या गुणांनी पास झाला, कारण त्याने सकारात्मक विचार ठेवले व विवेक मागे तो मागे राहिला. विवेक हा मुलगा मागेच राहिला, कारण त्याच्या मनात नकारात्मकता विचार होते. तर याच्यातून शिकवण अशी आहे की सकारात्मक विचार आपल्याला पुढे नेतात व नकारात्मक विचार मागे ओढतात. यामुळे जास्त करून सकारात्मक गोष्टी आपल्या जीवनशैलीत आणल्या पाहिजे. यामुळे आपल्याला फायदाच होतो. बघा, किती पण वयोगट असू द्या, कोणतंही वय असू द्या, आपण नेहमी सकारात्मक गोष्टींचा विचार करणं आवश्यक आहे. सकारात्मक गोष्टींकडे आपल्याकडे सकारात्मकताच ओढली जाते. तुम्ही नकारात्मक गोष्टींचा विचार करत असाल तर तुमच्या जीवनात कायम नकारात्मक गोष्टी घडतील. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच पुढे पण शेअर करा व असेच छान छान व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी मला व माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.